लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक डहाणू रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणास केंद्रानं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे आता नाशिक जिल्ह्याला अधिक फायदा होणार आहे. नाशिक जिल्ह्याला धार्मिक, ऐतिहासिक, पर्यटन आणि कृषी क्षेत्राच्या दृष्टीनं विशेष असं महत्त्व आहे. त्या दृष्टीनं Bharat Middle East Europe Economic Corridor अंतर्गत नाशिक त्र्यंबकेश्वर वानगाव वाढवण पोर्ट बीजी रेल्वेला मंजुरी देण्याची मागणी होत होती. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री chhgan bhujbal यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पत्रव्यवहार करून ही मागणी केलेली होती. तसेच याबाबत भुजबळ यांनी सातत्यानं पाठपुरावा देखील केलेला होता. त्याला अखेर यश आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी वाढवण बंदरला राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीनं मंजुरी देण्यात आलेली होती. या बंदराचे नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन आणि कोनशिलेचं अनावरण करण्यात आलेलं आहे. या बंदराला जोडण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं नाशिक डहाणू रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. नाशिक ते डहाणू रेल्वे मार्गाच्या शंभर किलोमीटरच्या या लाईनमुळे दोन महत्त्वाच्या ठिकाणांची कनेक्टिव्हिटीत मोठी वाढ होणार आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या देखील हा प्रकल्प अतिशय फायद्याचा ठरेल. विशेष म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर आणि panchvati सारख्या धार्मिक महत्त्व असलेल्या ठिकाणांना या रेल्वे मार्गामुळे सहज पोहोचता येणं शक्य होणार आहे. त्यामुळे प्रवासाचा वेळ देखील वाचेल. विशेषतः नाशिक जिल्हा हा कृषी क्षेत्रात अग्रेसर असल्यानं नाशिक जिल्ह्यातील शेतमाल वाढवण बंदरापर्यंत पोहोचवणं अधिक सुलभ होऊन शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा देखील होईल. तसेच शेतमालासह सर्व प्रकारच्या औद्योगिक उत्पादनांच्या आयात निर्यातीस देखील चालना मिळून राज्याच्या आर्थिक विकासात मोठी भर पडेल. त्याचबरोबर नाशिक वाढवण पोर्ट बीजी रेल्वे सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आणि जव्हार मोखाडा या महत्त्वाकांक्षी पालघर जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्याला सामाजिक आर्थिक लाभ वाढवण्याकरता जोडली जाऊन या भागाचा अधिक विकास यामुळे होणार आहे. नाशिक वाढवण पोर्ट रेल्वे मार्गास मंजुरी मिळाल्यानंतर कृषी क्षेत्रात अग्रेसर असलेल्या नाशिक जिल्ह्यातील निफाड ड्रायपोर्ट देखील Mumbai जे एन पी टी सोबत वाढवण पोर्टशी जोडला जाणं आवश्यक आहे. त्यामुळे निफाड ड्रायपोर्टचा वाढवण पोर्ट नियोजनात समावेश करून घेण्यासाठी मागणी केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.